एक
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार पंतप्रधानांनी ट्विट करून जाहीर केलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आनंदाचा आहे. नेहमीच आम्हाला अटल अडवाणीजी यांच्या नेतृत्वात मी स्वतःही स्थानिक स्तरावर कार्य केलं आहे आणि तेव्हा अटल अडवाणीचे नारे आणि जयघोष करत या पक्षाचा हा प्रवास माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण आज बघतोय. आज साऱ्या जगामध्ये आपल्या देशाचा गौरव वाढवण्याचं काम ज्या श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी आणि श्रद्धेय अडवाणींनी आम्हाला शिकवलं की देशभक्ती से जो खून न खौले खून नहीं वह पानी है, मातृभूमि के काम ना आए वो बेकार जवानी है. तेव्हा तर कुठं आम्ही अंदाजही करत नव्हतो की आमचं सरकार कधी येऊ शकते, पण एक तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहणार है हा भाव हृदयापर्यंत पोहोचवत अडवाणीजी आणि अटलजी यांनी आज ही पक्षाची धुरा माननीय मोदीजींच्या नेतृत्वात दिली आहे. हा आनंदाचा क्षण.
भाऊ, उल्हासनगरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये आमदारांनीच गोळीबार केलेला आहे. सध्या विरोधकांकडून
गृह विभाग निश्चित चौकशी करेल. त्या संदर्भामध्ये गोळीबार करण्याची आवश्यकता काय होती, गोळीबार चुकीचा होता का, त्या ठिकाणी काय परिस्थिती होती, हे इथून मला प्रतिक्रिया देणं योग्य नाही. गृहविभाग चौकशी करून त्याच्यामध्ये आपल्या राज्यामध्ये अजूनही माननीय देवेंद्रजी कायद्याच्या बाजूनी उभे राहणारे गृहमंत्री आहे. आमचा तुमचा हा भावच त्यामध्ये नसतो. आमचा असेल तरी चूक असेल तर त्या चुकीच्या संदर्भात कायद्याच्या चौकटीत कारवाई केलीच जाते. त्या ठिकाणची परिस्थिती काय यावर गृहविभाग आढावा घेईल आणि योग्य निर्णय.
भाऊ, आपल्या संकल्पनेतून नमामि चंद्रभागा ही योजना अस्तित्वात आली होती.
आपण एकदम एका निश्चित मतापर्यंत येऊ नये. नमामि चंद्रभागा या कल्पनेमधला मूळ उद्दिष्ट काय की चंद्रभागेला दूषित करणारे जे जे काही प्रवाह आहे ते थांबवले पाहिजे आणि यामध्ये सर्वात मोठा प्रवाह हा पुणे महानगरपालिकेतून सांडपाण्याचा होता. मला सांगायला आनंद होतो, 995 कोटी रुपयाचा STP आणि त्याचं टेंडरसुद्धा निघालं. शेवटी हे पूर्णत्वास यायला काही कालावधी लागतो. भीमाशंकरपासून निघणारा हा प्रवाह जो काही 450-500 किलोमीटरचा हा प्रवाह आहे, आपण पंढरपूरमध्ये सुद्धा 48 कोटीची STP मंजूर केली होती. काही गावांना आपण आग्रहाची विनंती केली ज्याच्यावर आजही काम सुरू आहे. तर मला असं वाटतं की हे खरं आहे की आता हे काम माझ्याकडे नाही आहे, पण तरीही मला याचा विश्वास आहे, हे तर भगवान विठ्ठलाचं काम, इथं कोणीच अडचणी आणणार नाही.
हा आपल्याकडे शेवटी प्रोसेस आहे. आज मनात आलं आणि उद्या टेंडर निघालं असं होत नाही. 995 कोटीचा प्रस्ताव होता, मग त्याला केंद्राकडे पाठवावं लागतं, त्याच्यात सूक्ष्म अध्ययन केलं जातं. ते अध्ययन केल्यानंतर मला जी माहिती निश्चित आहे 995 कोटीचं टेंडरही निघालं. आता जेव्हा हे पाणी तिथं येणार नाही तर नमामि चंद्रभागेचा जो संकल्प आहे तो यशस्वी होईल. हा, काही गोष्टींमध्ये निश्चितपणे उशीर झाला. संकीर्तन सभागृह खरं तर माझी इच्छा होती की ते 2020मध्ये उद्घाटन व्हावं, तर 2 वर्ष 8 महिने त्याच्यावर काहीच झालं नाही. आणि जेव्हा मागच्या सरकार आल्यानंतर मी आलो तेव्हा मी स्वतः परिचारक साहेब आणि समाधानजीला सांगितलं की याच्या मागे लागा. ते म्हणाले अजून थोडे पैसे कमी पडत आहे. म्हणतात चिंता करू नका, मी पैसे ताबडतोब माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून पाठवतो. मी 20 कोटी रुपये ताबडतोब पाठवले, पण ते आता आहे, त्याची मंदगती आहे ते मान्यच करावं लागेल, कारण आपल्याकडे सरकारी काम आणि कमीत कमी 2 वर्ष थांब हे असं जागा आहे. पण मला वाटतं की भगवान विठ्ठलाच्या आशीर्वादाने यशस्वीपणे होईल. आणि महाराष्ट्राचे मल्टिप्लेक्स थिएटर पाहिले, पण मल्टिप्लेक्स संकीर्तन प्रवचन प्रबोधन हे महाराष्ट्रातलं माझ्या मताने पहिलं सभागृह आहे.
अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर आहे असं काय
ट्विट केलेलं आहे.
त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
वाटतं?
असं आहे, लोकशाहीमध्ये तुम्ही काहीही मत व्यक्त करू शकता, याच्यावर बंधन नाही. आणि समजा भुजबळ साहेब भाजपमध्ये आले नाही तर आपण काही दंडही ठोठावू शकत नाही की नाही तुम्ही आता असं म्हटलं होतं, आता तुम्हाला एवढा दंड भरावा लागेल. ज्यांच्या मनात जे येईल ते बोलतात, स्वागताचा विषयच नाही. शेवटी असं आहे की तुम्ही मग उद्या प्रश्न केला की राहुल गांधींचं तुम्ही स्वागत कराल का, सोनियाजींचं तुम्ही स्वागत कराल का, याचं काय उत्तर आहे? अशा कपोकल्पित प्रश्नांचं उत्तर असू शकतं का? आणि असं म्हणून आपण त्यांचाही का अवमान करावा? कारण नसताना अवमान करण्याचं कारण नाही. उद्या जर कोणी प्रश्न विचारला की हे व्यक्ती त्या पक्षात येईल का, त्यांनी या पक्षात यावं का, मला वाटतं की जेव्हा तशी घटना कपोकल्पित त्याच्यावर प्रतिक्रिया न देता तशी घटना घडण्याचे काही संकेत असेल तर प्रतिक्रिया द्यावी, अन्यथा उद्या तर राहुल गांधीजी येईल का आणि काय होईल असं मला वाटतं कपोकल्पित.
सोलापूर जिल्ह्यातल्या काही वृक्ष लागवडमध्ये घोटाळा झाल्याचे काही न्यायालयानं गुन्हा दाखल कर.
त्याच्या चौकशीचे कडक आदेश दिले. त्याच दिवशी जेव्हा मग एका मिनिटात बातमी आली, तिथंच नव्हे मी तर प्रत्येक ठिकाणी आमदारांच्या समित्या केल्या, आमदार आणि तहसीलदार, की कुठंही साधाही धूर निघाला तर यामध्ये कायद्याच्या चौकटीमध्ये कडक कारवाई केली पाहिजे, कारण हे ईश्वरीय कार्य आहे. मंदिरामध्ये घाण करणाऱ्यांना कोणत्याही पद्धतीने आपण संरक्षण देता कामा नये. आणि माझ्या माहितीप्रमाणे स्वतः प्रधान सचिव यावर लक्ष ठेवून.
Thank you. Thank you.
Okay okay.